नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobsच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये गट क मधील विविध पदांसाठी या ठिकाणी कायमस्वरूपी सरकारी नोकरी अंतर्गत एक नवीन जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. मी पदे या ठिकाणी मेन्शन केलेली आहेत, ज्यामध्ये कनिष्ठ स्टेनोग्राफर ज्या पदासाठी तुम्हाला पंचवीस पाचशे एक्क्याऐंशी शंभर पे स्केल आहे, तर कनिष्ठ सहाय्यक या संवर्गातील पदासाठी तुम्हाला एकोणीस नऊशे त्रेसष्ट दोनशे पे स्केल पाहायला मिळत आहे. जर तुम्ही कॅटेगरीमध्ये असाल S C S T handicap woman candidate असाल किंवा एक्स सर्व्हिसमॅन असाल तर अर्ज करण्यासाठी फी घेतलेली नाही आहे. विदाउट ॲप्लिकेशन फी तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. C S I R National Metallurgical Laboratory यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. एक सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर येणारी लॅबोरेटरी आहे किंवा इन्स्टिट्यूट आहे ज्यांच्यामार्फत तुम्हाला नोकरीची संधी या ठिकाणी प्रोव्हाइड केलेली आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता रिक्रुटमेंट ऑफ ज्युनियर स्टेनोग्राफर आणि ज्युनियर सेक्रेटरी असिस्टंट या पदांसाठी ही भरती या ठिकाणी होत आहे. बघूया आपण पदे कोणकोणती आहेत ज्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. तर बघा, त्या ठिकाणी त्यांनी म्हटलं की सर्व इंडियन्स इलिजिबल आहेत अर्ज करण्यासाठी या ग्रुप सी मधील पोस्टसाठी, ज्यामध्ये ज्युनियर स्टेनोग्राफर याच्या टोटल आठ जागा आहेत, जे कॅटेगरी वाईज विश्लेषण आहे ते तुम्ही पाहू शकता. पंचवीस पाचशे एक्क्याऐंशी शंभर पे स्केल आहे, बारावी उत्तीर्ण आणि त्यानंतर तुमच्याकडे स्टेनोचे जे काही नॉर्म्स आहेत त्यानुसार तुमची जी एक्झाम आहे ती होणार आहे, ज्याबाबत तुम्ही नोटिफिकेशनमध्ये माहिती घेऊ शकता. ते स्किल टेस्ट सुद्धा असणे आवश्यक आहे. ओपनसाठी सत्तावीस वर्ष एज लिमिट त्यांनी त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. त्यानंतर ज्युनियर सेक्रेटरी असिस्टंटमध्ये general, finance and administration, store and purchase या वेगवेगळ्या कॅटेगरीमधल्या जागा आहेत, पाच, चार आणि चार, त्यानुसार तुम्हाला त्या ठिकाणी अर्ज करायचा आहे. यामध्ये एकोणीस नऊशे त्रेसष्ट दोनशे पे स्केल आहे. टोटल सॅलरी पहिल्या पदासाठी सेहेचाळीस आठशे राहील, तर दुसऱ्या पदासाठी पस्तीस हजार रुपये या ठिकाणी राहणार आहे. अगेन यासाठी सुद्धा बारावी उत्तीर्ण आणि कॉम्प्युटर टेस्टचे जे काही नॉर्म्स आहेत त्यानुसार तुमचे असणे आवश्यक आहे, ज्याबाबत माहिती तुम्ही नोटिफिकेशनमध्ये घेऊ शकता की एक्झाम कशा प्रकारे होणार आहे, त्यामार्फत तुम्हाला प्रिपरेशन करायचे आहे. यासाठी अठ्ठावीस वर्ष एज लिमिट हे या ठिकाणी ओपनसाठी राहणार आहे. आता पदाची माहिती, number of post, pay scale आणि क्वालिफिकेशन मी तुम्हाला सांगितलं आहे. एज लिमिटमध्ये सत्तावीस आणि अठ्ठावीस वर्ष राहणार आहे, हे ओपनसाठी आहे. ज्यामध्ये त्या ठिकाणी मित्रांनो जर बघितला तर पाच वर्ष रिलॅक्सेशन एस सी एस टीला आणि तीन वर्ष रिलॅक्सेशन ओबीसी कॅन्डिडेटला मिळत आहे. या व्यतिरिक्त जे कॅटेगरी वाईज एज रिलॅक्सेशन आहे ते तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे, ज्यामध्ये विडोज वुमन्स असतील, डायव्होर्स वुमन्स असतील, वुमन ज्युडिशियली सेपरेटेड असतील, यांना सुद्धा एज रिलॅक्सेशन मिळत आहे. सो त्या बेसिसवर तुम्ही तुमचं एज त्या ठिकाणी कॅल्क्युलेट करू शकता. आता यासाठी मित्रांनो ॲप्लिकेशन फी बघा, सांगितल्याप्रमाणे जी रिक्रुटमेंट प्रोसेस आहे ती मित्रांनो तुम्ही नोटिफिकेशनमध्ये माहिती घेऊ शकता. दोन्ही पदांसाठी कशा प्रकारे राहणार आहे ते एक्झाम असणार आहे हंड्रेड पर्सेंट. त्या व्यतिरिक्त तुम्हाला मित्रांनो जी एक्झाम टायपिंग टेस्ट आहे ती सुद्धा त्या ठिकाणी पास होणे महत्त्वाचं आहे. सो त्या बेसिसवर तुम्ही अधिक माहिती ती नोटिफिकेशनमध्ये घेऊ शकता. ॲप्लिकेशन फीमध्ये ओपन ओबीसीला पाचशे रुपये फॉर्म फी आकारलेले आहे. जर तुम्ही schedule caste, schedule tribe, handicap, woman candidate कोणत्याही कॅटेगरीमधले C S I R employee ex serviceman असाल तर तुम्हाला एक्झाम केलेला आहे फी भरण्यापासून.
विदाउट ॲप्लिकेशन फी तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. त्यानंतर यासाठी बघा अप्लाय कशा प्रकारे करायचा आहे, तर अप्लाय करण्यासाठी N M L dot R E S dot in या वेबसाईटवर तुम्ही व्हिजिट करू शकता. या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला ऑनलाईन अप्लाय करता येणार आहे, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. यासाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन सहा पाच दोन हजार पंचवीस पासून तीस पाच दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला करायचं आहे. अजूनही वेळ आहे, या ठिकाणी तुम्ही नक्की प्रयत्न करू शकता. सो माहिती म्हणजे काय अवेलेबल आहे ते तुम्हाला सांगितलं आहे. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी जॉब लोकेशन अर्थातच तुमचं आउट ऑफ महाराष्ट्र राहणार आहे. झारखंड एक्झाम सेंटरबाबत माहिती अवेलेबल नाही, मात्र ते तेही प्रॉबेबली बाहेर राहू शकतं. सो त्या बेसिसवर तुम्हाला तयारी करायची आहे. अनेक कॅन्डिडेट या प्रकारच्या भरतींसाठी प्रयत्न करत असतात, ते या ठिकाणी अर्ज करू शकतील. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करू शकतो. आणि या ठिकाणी मित्रांनो याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करले, ती जाऊन तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. धन्यवाद.